नमस्कार मंडळी, राम राम. कोकणी जीवन नाते निसर्गाशी या चॅनलवर मी सर्वांचे एकदा परत स्वागत करतो. आणि आज बघा आपण इथे पूजा करतोय. आम्ही आणलं एक फवारण्याचं मशीन, त्याचे आज उद्घाटन म्हणून मशीनची चांगल्या प्रकारे पूजा करून आम्ही जातोय आगर फवारणीला. तेव्हा आधी पहिल्यांदा घेऊया पूजा करून. अशा प्रकारे पूजा केलेली आहे.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, यात तुम्हाला फवारणीबाबत सर्व माहिती मिळेल. फवारणी कशी केली जाते आणि का करावी लागते.
काय काय घेशील? एवढाच तू बारकी बारकी घे.
चल मी सध्या इथे काय घेणार.
ए बोरसाला हवा रे.
आता चाललोय आम्ही बघा हे सगळ्या वस्तू घेऊन.
ह्याच ना.
घे बालदी घे युवराज, ते हे घे ड्रम घे.
रंग खयचो?
मित्रांनो, आता आम्ही जातोय सुपारीच्या बागेत.
आज पाडे पाडे घरी.
आम्ही पोचलोय बागेत. हे लवकर चला.
हे बघा मित्रांनो, 2009 साली कोकणात जोराचा पाऊस झाल्याच्या नंतर सुपारीच्या झाडावर कोळे हा बुरशीचा रोग आला. त्याच्यानंतर सहजासहजी नैसर्गिक सुपारी होत नाही. त्याच्यासाठी आता फवारणी चुना आणि मोरचूद या दोन गोष्टीचं मिश्रण करून त्याची फवारणी एक 3 वेळ करायला लागते, तेव्हा थोडीफार सुपारी कोकणात होते. अशी परिस्थिती निर्माण शेतकऱ्याच्या पुढे झालेली आहे. अशा पद्धतीनं नळी टाकून घ्यायची आहे. हे एअरचा पाईप आहे,
इथे इथे बांध
ते बांधाय तिथे सडा घे.
अजून नाही. इथे पाणी वाढेल.
मशीन चालू करायचं बघतोय जरा.
चला.
हे बघा, असं पहिल्यांदा पेट्रोल या इकडच्या टाकीत पेट्रोल बघा, या आतल्या बाजूला हे ऑइलचं आहे, ही ऑइलची लेवल आहे. अशा पद्धतीनं ऑइल चेक करून मग नंतरच मशीन चालू करायचं. हा जो फवारणीसाठीचा पाईप आहे तो अशा पद्धतीने फिट्ट करून घ्यायचा आहे.
हा असा हल्ला नाही पाहिजे, घट्ट झाला पाहिजे, म्हणजे लिकेज होत नाही.
घट्ट राहायला पाहिजे, ते तर लिकेज होणार.
हे बघा, आता मजबूत झाला.
हम्म.
नाही.
डायरेक्ट.
अरे तिथं तिथं
काय काय
हाय बरे, तिथं झाडं लावली आहेत ना
काय काय काय
इथं ना वा, तिकडे पुढच्या ह्याच्यात जा. ढवळू
आता असं चांगलं जरा ढवळून घ्यायचं आहे, कारण ते एकत्र सगळं झालं पाहिजे. अशा पद्धतीनं ढवळून घ्यायचं आहे व्यवस्थित.
थांब भरल.
अशा प्रकारे औषध बघा गाळून घ्यायचं आहे, कारण चोथा बसू नये याच्यासाठी औषध असं गाळून घ्यायचं आहे फडक्यानं.
अरे आतमध्ये जाते, आतमध्ये.
काठी.
ती बारकी काठी.
अशा पद्धतीने औषध ओतून घेतलेलं आहे. मित्रांनो, एक अशी अडचण झाली आहे, हे सुपारीच्या झाडावर वरती चढण्यासाठी पाडेकरी म्हणून तो जो लागतो तो दिवसेंदिवस मिळणं कठीण होत चाललं आहे. पूर्वीचे जुनी जी माणसं होती तेव्हा सुपारीच्या झाडावर चढणारे पाडेकरी सहज मिळत होते, परंतु आता ते काम कोण करत नसल्यामुळं या सुपारीच्या झाडावर चढणं एकदम कठीण झालेलं आहे दिवसेंदिवस. तरीसुद्धा आपलं काहीतरी उत्पन्न हाताशी लागावं म्हणून एक शेतकरी धडपडत असतो. तरी अशा पद्धतीनं मेहनतीचं काम आहे. हे बघूया आपण वरती कसं चढायला लागतंय ते.
बस.
हे बघा, तर मित्रांनो, ह्या अशा पद्धतीने सुपारीच्या झाडांची फवारणी करावी लागते. हे खूप कष्टाचं काम आहे, पण शेतकऱ्याचा नाईलाज झालेला आहे, त्याच्यामुळे शेतकरी स्वतः प्रयत्न करून हे असं करतो आहे आपलं काम. धन्यवाद. माहिती आवडली असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.